तरी पण मित्र हो, तुमचं सांगतो, तुमचं आंदोलन पुन्हा एकदा चांगल्या लेवलवर आहे. थोडासा धीर धरावा लागेल. शेवटच्या क्षणी त्रास होतोच आहे, तरी पण यावर आमच्या दोन्ही बंधूची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून आंदोलनाला विझू देऊ नका. म्हणून जाता जाता आपल्याला आंदोलनाला संबोधन करते वेळेस बोलू इच्छितो, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही,
पेटेन उद्या नव्याने, पेटेन उद्या नव्याने,
पेटेल पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत.
नाशवंत.
विझलो आज मी हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटली जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, जडेल ती झोपडी अशी आग ज्वलंत नाही, अशी आग ज्वलंत.
उपविभाग तलाठी संघाचे अध्यक्ष वरोरा येथील आपल्यासोबत जुळलेले आहे.
येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, अडथळ्याला अडखडून अडखडणे पावलांना पसंत नाही, पावलांना पसंत नाही.
मित्रांनो, ते आपल्याला मार्गदर्शन करत आहे.
आणि इथं माझं तुटक काय कसं कोणाला पसंत आलं असेल नसेल, माझे दोन शब्द शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल सर्वांचे मी इथं आभार मानतो.
नाम पता नहीं है विदर्भ उपविभाग में तलाठी संघाचे अध्यक्ष वरोरा,
आणि आपण या आंदोलनाला
कहाँ का उपविभाग है, कौन सा उपविभाग है?
वरोरा मालूम नहीं उपविभाग.
इतक्या शक्तीनं सामोरं नेत आहे त्याबद्दल मी तुमची प्रशंसा करतो, तुमच्या हिमतीला दाद देतो.
उपविभाग वरोरा येथील तलाठी संघटनेचे अध्यक्ष आपल्याला पाठिंबा देताना ते आपल्याला मार्गदर्शन करत आहे मित्रांनो.
आणि याच ठिकाणी माझं लांबलेलं भाषण थांबवतो,
आणि तुम्ही बघू शकता, आता आपल्या उपोषण आंदोलनाचा 8वा दिवस आहे आणि आपले दोन पदाधिकारी आपल्यासाठी 8 दिवसापासून उपाशी येथे आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
आपल्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महसूल सेवक संघटना, विदर्भ पटवारी संघटना, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, हम सब, हम सब, हम सब, जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातील महसूल सेवक म्हणजे आधीचं नाव आपलं कोतवाल, कोतवालमधून प्रमोशन झालेले विनोदभाऊ रामटेके, जे आज जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर येथे कार्यरत आहेत, त्यांची सुद्धा आपल्याबद्दल आत्मीयता आहे आणि ते आपल्या आंदोलन स्थळाला भेट देण्याकरता आलेले आहेत. ते आमचे आधारस्तंभ आहेत आणि आमचे मार्गदर्शक आहेत चंद्रपूर जिल्ह्याचे. त्यांना विनंती करतो का दोन शब्द आपल्या मार्गदर्शन करावे.
विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या उपोषणाला संबोधित केले. तर आपण मराठी विशाल या यूट्यूब चॅनलला सोबत जुळला.
खूप खूप आपले आभार. चॅनलला जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा.
हॅलो, सर्व महसूल सेवक,
धन्यवाद.
कोतवाल कर्मचारी यांना सर्वप्रथम माझा नमस्कार.
बहुत बड़ा.
स्वराज्य स्थापनेचे छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी माझ्या पुढील दोन शब्दासाठी सुरुवात करत आहे.
चलो, इसको चलो.
आज
आडा करो, आडा.
कितीतरी वर्षापासून आपल्या महसूल सेवक कोतवाल यांची चतुर्थ श्रेणी मागणी लागलेली आहे. या शासनाला आपल्या कोतवालांबद्दल कोणतीही आत्मीयता दिसून येत नाही आणि आज जो आपल्या इथं आंदोलन सुरू आहे यासाठी जगनाथे भाऊ तसेच बोदिले साहेब हे अन्नत्याग उपोषणाला बसले. हा एक खूप मोठा प्रश्न आहे जो आपल्या सर्व कोतवालांसाठी
तुम्ही बघू शकता मित्रांनो, योगेश भाऊची हालत कशी झालेली आहे. ते 8 दिवसापासून उपाशी आहे.
तनमन धनाने इथं सर्वांसाठी बसले आहेत, त्यांचं मी खूप आभार मानतो. मी पण एक कोतवालच होतो. सलग 19 वर्ष मी कोतवाल असून आता मी शिपाई या पदावर जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर इथे कार्यरत आहे. तर कोतवालांची तळमळ काय आणि काय असायला पाहिजे, काय झालं पाहिजे याच्याबद्दल मला परिपूर्ण जाण आहे. याही आधी आपण बरेच आंदोलन केले, लाँग मार्च केला वर्धा, नागपूर, मुंबई किंवा इतरही. पण हे जे आंदोलन इतर आंदोलनापेक्षा मला थोडंसं वेगळंच वाटत आहे. ही जी संख्या आणि या आंदोलनाचा इशारा या शासनाला आपण कशा पद्धतीनं देऊ इच्छित आहोत हे मला या आंदोलनातून दिसत आहे. तरी आज आपल्या या कोतवाल आंदोलनाला एक महिना जवळपास झालेला आहे, तरी आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब ज्यांच्या आपण अंगणात बसलेलो आहोत, घराच्या अंगणात बसलेलो आहोत, तरी आज आपले राज्याचे महसूल मंत्री यांना थोडासाही वेळ मिळत नाही आहे. एक शोकांतिका आहे. मी माझ्या शब्दातून त्यांना एक विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या आंदोलनस्थळी भेट देऊन कोतवालांच्या मागण्या पूर्ण कराव्या. धन्यवाद.
आज
लाईव्ह.
विदर्भातील सर्व संत वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांची आज 57 पुण्यतिथी. त्या पुण्यतिथी निमित्त वंदनीय राष्ट्रसंतांना विनम्र अभिवादन करतो. त्या पुण्यतिथीच्या पावनभूमीत या विदर्भात जे आंदोलन चालू आहे, आज त्या आंदोलनाचा 30वा दिवस, त्यातील 8वा दिवस हा आमरण उपोषणाचा. साहेब, तुम्ही तब्बल एक महिन्यानंतर जरी आले असाल,
महसूल सेवक नाही, इंगे साहेबाले महसूल सेवक नाही, त्याच्यामुळे
शेवटी तुमच्या वरिष्ठांनी जो निर्णय घेतला की महसूल सेवकांच्या पाठीमागं आपण ताकदीने उभं राहिलं पाहिजे, त्यामध्ये
साहेबाले महसूल सेवक नाही, इंगे साहेबाले टेन्शन नाही
कोणाची काही
साहेब एक माफक अपेक्षा आहे तुमच्याकडे.
म्हणून
तुमच्याकडून कोणत्याही बाबींची अपेक्षा न करता साहेब फक्त एक मिनिट घेतो तुमच्याजवळ जे ब्रह्मास्त्र आहे, तुम्ही जरी DSC जर नावाचं ब्रह्मास्त्र काढलं तर राज्य शासनाला सुद्धा झुकवायची ताकद त्या ब्रह्मास्त्रामध्ये आहे.
दयाभाऊ, दयाभाऊ, दयाभाऊचा फोन. दयाभाऊ.
ते ब्रह्मास्त्र आम्ही सांगणार नाही केव्हा काळामध्ये, तुमच्या पद्धतीचं लॅपटॉप सर, DSC sir, तुम्ही ज्यावेळी 4 दिवसाला जरी शासनाला अल्टिमेटम दिलं तरी चतुर्थ श्रेणीची मागणी सहज शासन पार अंमल देईल.
हम सब, हम सब.
कारण साहेब, आपण ज्या यंत्रणेमध्ये आपलं जे नातं आहे लाख 1.25 लाखाचं कोणाला माहित नाही. कारण आदरणीय कलेक्टर साहेबापासून तर महसूल यंत्राच्या कोतवालापर्यंत जी व्यथा आहे ती व्यथा फक्त आमच्या तलाट्यांना माहित आहे. कारण पंचनाम्याचं काम कोणत्या चिखलातल्या गाळणातल्या कोण जाऊन करतो किंवा शेतीमध्ये जर एखादं नुकसान झालं त्याचे पंचनामे कोण करतो हे आम्हाला माहित असतं. तर प्रामुख्याने एक गोष्ट तुम्हाला मी आधी सांगतो, शासनाने जरी अतिवृष्टीचं अनुदान जाहीर केलं असेल पण अधिकृतरित्या पंचनामे हे 100% झाले नाही याची शाश्वती मी देतो. कारण पंचनामे करणारे आम्ही होतो. शासन जरी आपल्या स्तरावर म्हणत असेल की पीक पाणी करणार, पीक पाणी आम्ही करू, एक महिन्याची वाढ मुदत वाढ केली. बावनकुळे साहेबांचा प्रोजेक्ट होता, ड्रीम प्रोजेक्ट, ही पीक 100% झाली पाहिजे. साहेब, आम्ही ब्रँड अँबॅसिडर राज्य शासनाची ऍडव्हर्टाईज आम्ही करतो, तो कोणती काय असे ना, पण शासन त्या ब्रँड अँबॅसिडर कडे सुद्धा दुर्लक्ष करत असेल तर आम्ही एक लहान भाऊ म्हणून तुमचं एक कर्तव्य बनतंय की तुमच्याजवळ असलेलं ते अस्त्र, DSC नावाचं अस्त्र तुम्ही काढा आणि शेवटी महसूल सेवकांची जी चतुर्थ श्रेणी आहे ती मागणी कशी मान्य होत नाही 4 दिवसात या शासनाला मुद्द्यावर यायचं काम तुमच्या माध्यमातून. कारण तुम्ही वरिष्ठ जरी तुम्ही पाठिंबा दिले त्या केंद्रीय अधिकारी, केंद्रीय अध्यक्षांना सुद्धा
उत्तम भाऊ पंचभाई यांनी विदर्भ
पाठिंबा दिला. त्यांची सुद्धा अपेक्षा एकच आहे, ज्या वेळेस वेळ येईल तर ब्रह्मास्त्र आम्ही काढू.
तलाठी संघटनेच्या अध्यक्षाला सांगत आहे की उपविभागाच्या तलाठी संघटनेच्या अध्यक्षाला सांगत आहे की तुम्ही तुमचं ब्रह्मास्त्र काढा आणि आम्हाला त्याचा सपोर्ट करा.
पण साहेब, वेळ येईल 8 दिवस झाले, 30 दिवसापैकी झोपली नाही. आमच्या गडचिरोलीच्या जंगलातला टिपेश्वर केळापूरच्या टिपेश्वरचा वाघ सुद्धा बाजूला झोपलेला.
सरकार असा कसा श्रेणी देणार नाही याच्याबद्दल ग्वाही देत आहे.
साहेब, हे शासन आमचा जर पाहत असेल तर आमचा जीव गेल्याशिवाय आम्ही हटणार नाही. कारण आमचा मस्कऱ्या गणपती, आमची दुर्गा देवी, आमचा दसरा आणि येणारी दिवाळी सुद्धा आम्ही याच मार्गांतर्गत साजरी करणार आहोत. शासनानं याचा करू नये. शासन जर हलक्यात घेणार असेल तर शेवटी आम्हीच आहोत. ईव्हीएमच्या पेट्या सुद्धा आम्हीच करणार आहोत, त्याच्यावर बटणा सुद्धा दाबणारे आम्हीच आहोत. कर्मचाऱ्याची ताकद काय असते हे ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा आमची ती ताकद आम्ही दाखवून देऊ. तरी साहेब, शेवटी जाता जाता एकच विनंती करतो, शेवटी ब्रह्मास्त्र शांततेत काढा, तुम्ही तुमच्या पद्धतीने काढा, कारण मी एवढा मोठा नाही तर मी तुम्हाला आदेशित करू शकतो. तरी विनंती लहान भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो की जेव्हा तुमच्यावर वेळ येईल तेव्हा ते नक्कीच तुम्ही DSC नावाचं ब्रह्मास्त्र काढून आम्हाला चतुर्श्रेणी कशी मिळेल एवढी अपेक्षा करतो, आशा करतो. आणि तुम्ही आज आमच्या पेंडॉलला आले, आम्हाला मार्गदर्शन दिलं, पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीनं तुमचे अगदी मनापासून आभार मानतो.
एकच मागणी, विदर्भ पटवारी संघाचा, महसूल सेवा संघटनेचा, अरे आवाज दो!
मंडळी, आपली ही जी मागणी आहे शेवटच्या टप्प्यात यशस्वीकडे वाटचाल करत आहे, याला जास्त कालावधी नाही. कदाचित असं होऊ शकते आपल्यातले काही लोक थकलेले असेल, काही लोकांनी निगेटिव्ह केलेलं असेल, पण हार मानण्याची गरज नाही. त्यासाठी मी तुम्हाला शेर म्हणून दाखवतो. सोच को बदलो सितारे बदल जाएंगे, सोच को बदलो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो नजर बदल जाएंगे. दोस्तों, अपनी कश्तियां बदलने की जरूरत नहीं, दिशा को बदलो तो किनारे बदल जाएंगे, किनारे बदल जाएंगे. शेवट आता एक शेर पर सुनावतो आणि निघतो आम्ही. दिन है तो रात भी होगी, बादल है तो बरसात भी होगी. दिन है तो रात भी होगी, बादल है तो बरसात भी होगी. और दोस्त, आप और मेरी जिंदगी है तो फिर से मुलाकात भी होगी, मुलाकात भी होगी, मुलाकात भी होगी. Thank you so much.
Yogesh भाऊ शेळमाके यांची तब्येत खालावली आहे मित्रांनो.
धन्यवाद साहेब.
त्यांना चालता सुद्धा येत नाही, त्यांना पकडून चालावं लागत आहे.
आज या ठिकाणी
8 दिवस झाले त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे.
तालुका साहेब तुम्ही आलात, धन्यवाद.
अन्नाचा दाणा सुद्धा त्यांच्या पोटात नाही पडलेला आहे.
साहेब तुम्ही आलात, नौका साहेब तुम्ही आलात, धन्यवाद.
तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आज आमच्या एका महसूल सेवकांनी मनातली खंत इथून अंतकरणातून बोलून दाखवली. तुमच्या हातात जे ब्रह्मास्त्र आहे, ज्याचं नाव आहे DSC, मी तुम्हाला तमाम या निरागस चेहऱ्यांकडे पहा आणि मी तुम्हाला विनंती करतो साहेब, ही सुरुवात आपल्या उपविभाग ओरा म्हणून झाली पाहिजे महाराष्ट्रामध्ये. आणि मी तुम्हाला वचन देतो साहेब, एवढे आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे. सुरुवात माझा कुठे हो चाहे ना हो, ओरा विभागा उपविभागामध्ये सुरुवात होणार म्हणजे होणार. आणि आज साहेब मला वचन द्या ह्या तमाम लोकांसमोर आणि दोन आमचे देव यांच्यासमोर तुम्ही वचन द्या, एक तरी दिवसाला तुम्ही काम बंद आंदोलन ठेवा आमच्यासाठी, वचन द्या.
बघा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आपल्या समोर येत आहे.
मित्रो, या पद्धतीनं तुम्ही बोलला, ऍक्च्युली डोळ्यात पाणी. मी फौजी माणूस आहे, जवळपास माझ्या डोळ्यात पाणी येत नाही, ठीक आहे. परंतु ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्याकडे आशा लावून बघता, खरंच पाणी येते. मी उपविभागाचा अध्यक्ष आहो, परंतु याची वाटचाल तुमच्यासाठी आम्हाला काही ना काही DSC बंद करून, काम बंद करून का करता येईल. उपविभागाचा म्हणजे मी जिल्ह्याचा फायनल नाही, माझ्या वर कोणी आहे तिथं मी खोटं खाटं तुम्हाला बोलणार नाही. परंतु एक सांगतो, जड अंतःकरणानं सांगतो, तुमच्यासाठी मी माझ्या उपविभागातून सुरुवात करीन आणि सुरुवात करीन म्हणजे जिल्ह्यामध्ये कमीत कमी आमच्या महसूल सेवकासाठी आपण काही ना काही दिवस काम बंद करून सहकार्य नोंदवावं. आणि तुमचा बोलण्याचा अर्थ आणि साहजिक आहे, सत्य आहे, निवड कागदावर समर्थ देऊन चालणार नाही, म्हणजे त्याचा असर होणार. याचा अर्थ असाच निघतो, मित्रा तू जे बोलला सत्य आहे आणि त्याच्याशिवाय नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, ही म्हण आहे. परंतु मी तुम्हाला इथं 100% मी काम बंद करीन असं सांगत नाही, परंतु मी सर्व माझ्या जिल्ह्यामध्ये हे कॅम्पेन चालवीन आणि महसूल सेवकाचं जे आंदोलन आहे त्याच्यासाठी काही ना काही दिवस आपल्याला काम बंद करून शासनाला जागे करावं लागत, याच्यासाठी मी प्रयत्न करेन.
आणि ज्या पद्धतीनं तुम्ही इथून बोलता, डोळ्यात डोळे पाझरते, माणसाच्या मनाला पाझर जेव्हा फुटतो ना, त्याच्या माग खूप काही मोठं कारण असते. अश्विन, ही काम बंद तो नंतरचा विषय आहे, परंतु काम बंद करून महसूल सेवकाला सहकार्य करायला पाहिजे.
कितने मिनट का चला था लाइव? बाप रे, बहुत हो गया. तो नेट खत्म हो जाएगा ना फिर. कितने?
ही विचारधारा, हा विचार पूर्ण जिल्ह्यामध्ये मी इथं आश्वासन देतो, हे राजूरकर साहेबांकडून पूर्ण जिल्ह्यात जाईल. मी सर्व जिल्ह्यातील उपविभागीय अध्यक्षासोबत बोलेल. तुम्ही म्हणता ना महसूल सेवक आमचा भाऊ आहे, बंधू आहे, पाठीराखा आहे, तर त्या पाठीराख्यासाठी काही ना काही दिवस किंवा एक स्ट्रिक्ट आंदोलन झालं पाहिजे. आणि ही सुरुवात, ह्या विचाराची ठिणगी टाकण्याचा प्रयत्न मी करेन. मी तुम्हाला खोटं आश्वासन नाही, मी बंद करून देईल वरोरा उपविभागात जिल्हा बंद करेन. कारण हे एवढं मोठं आंदोलन उभं करण्यासाठी तुम्ही एका दिवसात नाही केलं. कोणतंही बीज टाकल्यानंतर त्याला रुजायसाठी वेळ लागते आणि हे तुम्ही बीज माझ्या मनामध्ये, आमच्या मनामध्ये रुजवलं आणि असंच हे बीज बाकीच्या मनामध्ये सुद्धा रुजवून ते अंमलात आणणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि तसा जर सर्वानुमते निर्णय झाला तर सर्वात प्रथम वरोरा उपविभागातले डीएसए आणि काम बंद होईल. इतकं बोलतो आणि थांबतो. अश्विन, तुला पण शब्द देतो, हे बीज रुजवण्याचं काम मी शृंगारे साहेब, अनिल गावकर साहेब इथून गेल्यानंतर करणार. आणि आशेनं आमच्याकडे पाहणं हा तुमचा हक्क आहे आणि चुकीचा अर्थ नाही करायचा. इतर रिकामे मी भाषण बिषण द्यासाठी नाही आलो. भाषण देणं पसंत नाही, कारण मलाही भरपूर काम होते, पण एक अंदरून मनाची एक तळमळ राहते. आणि आज इथं माझे मुलगा मुलगी दोघे इथं राहते, परंतु म्हणलं मुलगा आणि मुलगी नंतर प्रथम ज्यांनी आम्हाला पाचारण केलं, कसं का होईना, आणि पाचारण मनातूनच केलं आणि प्रेमानं केलं, आदरपूर्वक केलं. पहिलं त्यांच्या विनंतीला मान. माझ्या मुलांना माहीत झालं की पप्पा येणार आहे. मी म्हणलं बेटा मुलगाही राहते आणि मुलगी राहते, मी तुमच्याकडे येणार नाही, शक्य असल्यास मी निघून जाईल. पप्पा म्हणे थोड्या वेळासाठी. तेव्हा बेटा म्हणलं जोपर्यंत मी तिथं एका महत्वाचे काम करणार नाही तोपर्यंत मी तुमच्याकडे येणार नाही. आश्वासन म्हणजे याचं देईल तुमचं हे काम बंद झालं पाहिजे समर्थन करण्यासाठी इतका मी याचं बीजरोपण करेल. जिल्ह्यामध्ये सर्वांसोबत बोलेल, कमीत कमी ही गोष्ट शासनाच्या लक्षात येईल, कलेक्टर आयुक्त यांच्या लक्षात येईल.
आणि आश्वासन देतो बीजारोपण करण्याचं. आणि जेव्हा निर्णय झाला तर सर्वप्रथम वरोरा उपविभागातून काम बंद करेल याचं मी प्रॉमिस करतो, वचन देतो. बस इतकं बोलून इथं मी भाषण देण्यासाठी आणि पब्लिसिटी साठी आलो नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये माझी अशीच पब्लिसिटी विचारून घ्या, इथं पूर्ण महसूल सेवक आहे, सर्वांनाच माहित आहे. हा, मला कोणी चेहऱ्यानं ओळखत नसेल, परंतु माझ्या जिल्ह्यामध्ये मला नावानं ओळखते. मला पब्लिसिटीची कोणत्या स्टंटची आवश्यकता नाही. माझ्या मागे सेना लागली आहे, ते खूप मोठं मेडल आहे माझ्यासाठी. परंतु एक देशाची सेवा केल्यानंतर कुठंतरी आपल्या बंधूच्या दुःखासुखात उभं राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न म्हणजे आज तुमच्या आंदोलन स्थळी भेट. पण कोणाच्या मनात पुन्हा काही जरी सुझाव असेल तर द्या, स्वागतच आहे. तुमची व्यथा ऐकासाठी आलो आहोत. आम्ही काही खूप मोठे नाही, मी काही कलेक्टर नाही, उपविभागीय अधिकारी नाही, कोणत्या मंत्र्याचा पोरगा नाही, माझा भाऊ काही कोणता आमदार आणि खासदार पण नाही. एक आपल्या महसूल सेवक आणि ग्राम महसूल अधिकाऱ्याचं नातं आहे. फक्त ते नातं शब्दात दाखवण्यासाठी नाही, ते प्रत्यक्षात खरं नातं आहे ना. आपला बंधू दुःखामध्ये आहे, त्याच्या पाठीशी उभं राहणे कसं का होईना हे आपलं कर्तव्य आहे. ह्या कर्तव्याचं भान ठेवून मी इथं आलो. कारण भरपूर लोकांच्या मनामध्ये गेल्यानंतर एक वेगळीच कुजबूज होते, अरे काय हे आले भाषण द्यासाठी, भाषण द्यासाठी देऊन गेले. हेच काही नाही, 300-400 तलाठी एकत्र होते, तिथं पण आम्ही असंच भाषण दिलं. पण त्या भाषणाची पब्लिसिटीची आम्हाला गरज नाही, कारण ज्याच्यासाठी काम करायचं यशस्वी होणं न होणं नंतर, परंतु दुःखामध्ये पाठीशी उभं राहणं हा महत्वाचा आहे. सबसे बडा तो दुःख में खडा, हा एका वाक्याप्रमाणे आलो आम्ही. ह्या एका वाक्याचं नातं निभावण्यासाठी तलाठी आणि कोतवालाचं एक नातं आहे. नाते अनेक असते, मित्राचं, वडिलाचं, भावाचं, बहिणीचं, मायचं, बापाचं, परंतु त्या नात्यामध्ये एक प्रेम दिसायला पाहिजे, तरच ते नातं सार्थक असते. म्हणून महसूल सेवकामध्ये जे नातं आहे, भावना आहे, त्याच्याविषयी एक प्रेम दिसलं पाहिजे आणि आमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी प्रेम आहे, हेच नातं निभवण्यासाठी आलो. आणि दादा काय नाव आहे मला माहित नाही, काय नाव आहे तुझं? उत्तम पाचभाई, कुठं आहे? यवतमाळ.
यवतमाळ जिल्हाध्यक्ष भाऊ, नक्की तुझ्या सुझाव ते सूचना दिली त्याचा मी आदर करतो आणि तू इथून बोलला. ही तळमळ आहे. जे आंदोलन उभं करते ना त्यांच्या मनामध्ये ही तळमळ आहे. एखाद्या वेळेस आम्ही आंदोलन उपविभागात तयार करतो तर आपलाच बंधू जाऊन तिथं अधिकाऱ्यासोबत सेटिंग करते आणि गुप्तगू करते आणि आपल्याला पताही लागू देत नाही. तशा वेदना होतात. त्या वेदनाचं मला भान आहे, त्याची कल्पना आहे. माझ्या वरोरामध्ये असे नाही, स्वबळावर सुद्धा आंदोलन केलं. माझ्या इथं वरोरातल्या आमच्या तलाट्याचं ऑफिस काही न सांगता सील केलं होतं. कोणाला आजार होऊ शकते, काही बिमार होऊ शकते घरी, परंतु प्रतिशोधाच्या उद्देशानं कोणाला न विचारता आम्ही वरोरा उपविभाग आणि दिवाळीच्या वेळेस सुद्धा बंद केला होता. आणि याच्यासाठी याचं बीजारोपण करून याची जितकी मला पब्लिसिटी किंवा समर्थन हासिल करता येते करू. आणि जर हे करण्यात, हे जर तुमच्यासाठी आम्ही 2-4 दिवसाचं जर काम बंद करण्यात यशस्वी झालो ना, याच्यासारखं पुण्य नाही. आणि मी स्वतःला भाग्यशाली समजेल, मी स्वतःला भाग्यशाली समजेल. आणि हा एक इतिहास पण असेल. हा फलाण्याच्या प्रयत्नामुळे तुम्हाला वेतन श्रेणी लागेल किंवा न लागेल तो भाग वेगळा, परंतु पूर्ण जिल्हा बंद करण्यात यशस्वी झाले त्याचा मी भागीदारी होण्याची माझी इच्छा आहे. परंतु याला सर्वांना सर्वानुमती याच्यावर निर्णय घेणार. पुन्हा काही बोलायचं असेल बोला, या फ्रँकली चर्चा करा, इथं काही पडदा नको, काहीच नाही, कोणी बोला या. मी सांगितलं इथं भाषण देण्यासाठी नाही मित्र. तुमच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर तुमच्या मुलाबाळाचे शिक्षणाचे भरपूर स्वप्न दिसत. जेव्हा आम्ही सेनेमध्ये होतो, सुट्टीवर जायचं तर पहिलं स्वप्न रंगवायचं, म्हणजे घरी गेल्यावर काय करायचं. उदाहरण सांगतो एक छोटस, तसे स्वप्न आहे प्रत्येकाच्या मनामध्ये. ठीक आहे, आपण काही इथं एवढी इतके दिन दुबळे पण नाही, एवढे काही कमजोर समजायची गरज नाही. अरे मिट्टी खोदून पाणी काढणारे लोक आहोत आपण, एसीची हवा खाणारे नाही. आणि जर पुन्हा 2 महिने जरी कामावर नाही गेलं ना, काही फरक नाही पडणार.
आम्ही पुन्हा आमच्या महसूल सेवकाला 1500 रुपये आमच्या वतीनं देऊ, बेटा तुझा पगार झाल्यानंतर देऊ, याचं आश्वासन देऊ शकतो.
विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने लावलेल्या आंदोलनाला
मी माझ्या उपविभागात सर्वांना सांगू इच्छितो, तुमच्या महसूल सेवकाला काही 5-10 हजाराची अडचण असेल तुम्ही द्या, परंतु त्यांना आंदोलनावर कायम राहू द्या, आंदोलनापासून हे आश्वासन मी देतो.
या महाराष्ट्र कोतवाल संघटनेच्या आंदोलनाला वरोरा विभागाचे तलाठीचे अध्यक्ष, तलाठी संघाचे अध्यक्ष आज आपल्याला आश्वासन देत आहे आणि आपल्याला सपोर्ट करत आहे.
आणि इथं मी पूर्ण माझ्या तलाट्याच्या वतीनं घोषणा करतो.
मित्रांनो, साहेब खूप छान मार्गदर्शन करत आहे.
आणि एवढंच नाही, जर माझ्या तलाट्याला 5 हजारची गरज असेल त्यांनी माझ्याकडून घेऊन जायचे माझ्या वरोरा उपविभागातल्या, कधीही या, परंतु आंदोलन यशस्वी करा.
मित्रांनो,
तुमच्या पगार झाल्यानंतर माझे पैसे द्या, हे याचं आश्वासन देतो. परंतु जे काही भेडिये आहे, जंगल में सब शेर नहीं होते, कुछ भेड़िए भी होते हैं. भेड़िए के भरोसे वादा करना मीन्स अपनी जान खतरे में डालना, ये होते है.
खूप छान मार्गदर्शन करत आहे सर आपल्याला.
कोणी या 4, 5, 10 हजार पर्यंत हे आंदोलन यशस्वी होईपर्यंत इथं ठामपणे मी सांगतो, हे मी बंधूचं एक माझं नातं निभावू शकतो, परंतु भेड़ियों के भरोसे मैं वादा नहीं कर सकता. परंतु तुमच्या विचाराचं, तुमच्या आश्वासनाचं बीजारोपण होईल हे नक्की.
सचिन भाऊ द्या ना रे,
काही पैसे वर घेऊन जायची जाणार नाही, इथंच राहणार आहे.
देऊन द्या ना एक दोन.
आणि देऊ, आपण एकमेकाच्या संकटाची कामीच येतो, बरोबर आहे ना? त्याच्यापेक्षा आणि किती आता तुम्हाला सांगतो, आपल्या महसूल सेवकाचं आणि तलाट्याचं नातं, कोकरे साहेब आहे, गाडेगाव बिरूड तिथे WCL होत आहे आणि तिथे काहीतरी आमची जमीन आहे, तिचा ग्रामसेवकाचा जो काय म्हणते शिपाई, शिपाई काम करत नाही. ते गोखरेजीला फोन केला वरोऱ्यावरून.